नमस्कार मैत्रिणींनो, आरती ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे आईच्या हातच्या आळूच्या वड्या. तर पहिले स्टार्टिंगला घेतलेले मिरची, लसूण, आलं, जिरं आणि मीठ हे मिक्सरला तिनं बारीक केलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे पीठ आहे ते डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, का तर कुरकुरीतपणा यावा यासाठी तिने तांदूळ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्ये जे आपण बारीक केलेली पेस्ट होती, आलं, लसूण, मिरची याच्या सगळ्याची जी पेस्ट होती ती पेस्ट त्यात तिने घातलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि गुळाचं जे पाणी आहे ते गुळाचं पाणीसुद्धा त्याच्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे की जेणेकरून गूळ बारीक ठेचलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवलं होतं, जेणेकरून त्याचं पाणी आपल्याला पिठामध्ये मिक्स करता येईल. आणि चिंचेचा कोळ म्हणजेच की चिंच भिजत घातली होती कोमट पाण्यामध्ये, तर तीसुद्धा तिनं घातलेली आहे. आणि त्याच पाण्यामध्ये पीठ आहे ते भिजवायचं, एक्स्ट्रा पाणी आपलं वापरायचं नाही आहे. त्याच्यानंतर तिनं त्याच्यात ते पानं जे आहेत आळूची ती व्यवस्थित धुवून घेतलेली आहेत. धुवून घेतलेली पानं नितळत ठेवलीत, चांगली नितळली की त्याला जे आपण तयार केलेलं पीठ आहे ते पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. छान असं सगळीकडे पीठ लागलं पाहिजे व्यवस्थित असं. मला पण आळूच्या वड्या येत नव्हत्यात, पण तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याच्या बहाण्याने का होईना पण मलासुद्धा ते कशा करायच्या ते समजल्या. त्याच्यानंतर तिने एक्स्ट्रा जे पान आहे दुसरं ते पण त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून जास्त असे पानांची जी असेल एक दोन पानांची तर ती चांगली होते, दोन पानांची असेल तर. आणि नंतर मग ते व्यवस्थित फोल्ड करून घेतले, फोल्ड करून त्यालासुद्धा पीठ लावून घेतलेलं आहे. आणि पीठ लावून घेतलं की नंतर त्याची रोल सुरळी करून घेतलेले व्यवस्थित. खरं सांगायचं, आईच्या घरी आल्यानंतर आपले खूप लाड होतात का नाही. आईला जरी वेळ नसेल तरीसुद्धा ती वेळात वेळ काढून आपल्या मुलांसाठी काय ना काहीतरी आवडीचं कर करत असते. आणि त्यात आजूसुद्धा येणार होता, म्हणजे की माझा भाऊ तो सुद्धा येणार होता सुट्टीला, कारण त्याची एक्झाम झालेली होती. त्यामुळे त्यामुळे तिला हे करू का ते करू, ते करू का ते करू असं झालं होतं. मग म्हटली चला आळूची पानं आपल्या दारामध्ये होती तर तीच करते. त्याच्यानंतर तिनं कोथिंबीरच्या वड्यासुद्धा केलेल्या. बरंच काय काय असं खायला, खीर वगैरे असं बरंच काय ना काहीतरी रोज वेगवेगळे आयटम बरेच असतात. तर मम्मीनं हा देठ काढून घेतलेला आहे, कारण की देठ जर काढला नाही तर आळूच्या पानांची जी वडी आहे ती गोल गुंडाळली जात नाही. तर अजून एकदा तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं मम्मीने पीठ लावून घेतले ते. एका पानाला असं व्यवस्थित सगळीकडनं पीठ लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं जे पान आहे ते दुसरं पानसुद्धा त्याच्यावरती छोटं असेल तर ते पान त्याच्यावरती ॲड करायचं आहे आणि परत पीठ लावून घ्यायचं आहे. तिनं एका वेळेला बघा बारीक बारीक अशी तीन पानं लावून घेतलेले आहेत. मगाच्या ज्या वडीमध्ये बघितलं तर दोनच पानं लावली होती, आत्ताच्या ह्याला बारीक बारीक तीन पानं अशी लावलेली आहेत. आणि व्यवस्थित परत चारी बाजूने फोल्ड करून त्याच्यावरती परत पीठ लावून घेतलेलं आहे. आणि पीठ सगळं व्यवस्थित असं चारी बाजूने लावून घेतलं की परत त्याची सुरळी करायची आहे, म्हणजे की गोलवडी जी आपण करतो ती गोलवडी करून घ्यायची आहे. हे तुम्हाला रिपीट दाखवलं म्हणजे लक्षात यावं की एखाद्या वेळेस एखादं पान ज्यांना माहिती नाही आहे, माझ्यासारख्या अशा बऱ्याच आहेत की ज्यांना आळूची वडी कशी करायची हे माहीत नसते, तर त्यासाठी हे रिपीट दाखवलेलं आहे. कारण मला खरंच माहिती नव्हतं की बाबा हे कसं करतात काय, कारण की खायचं माहिती आहे, बनवायचं काय आपल्याला जास्त इंटरेस्ट नसल्यामुळं मग जास्त काय माझं बनवण्यात येत नाही, मग खायला जास्त शौकीन आहे. नंतर मग परत बघा तुम्ही तीन परत तीन तीनच पानं लावून परत सुरळी केलेली आहे आळूंच्या पानांची. आणि मम्मीच्या गार्डनमध्ये बरीच असं खाण्याबाबतीत म्हणजे की आलं, आळूची पानं किंवा ज्या काही आपल्याला रेग्युलर भाज्या म्हणा लागतात तर त्या बऱ्याच असं काय काय तिनं छोटीशीच गार्डन आहे तिची, पण त्याच्यामध्ये बरंच काय काय केलेलं आहे. गवती चहा वगैरे पण आहे, कोरफड आहे, परत जास्वंदाचं झाड आहे, परत गुलाबाची झाडं आहेत. खूप मोठी मोठी झाडं झालेली आहेत, कारण जमिनीत असल्यामुळं ती खूप मोठी आहेत आणि रस्त्याकडेला असल्यामुळं तर भरपूर जणं य देवाला फुलं वगैरे पण नेतात. तर त्याच्यानंतर बघा पातेल्यात पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकायला विसरायचं नाही, कारण लिंबाची फोड टाकली की पा जे पातेल्याला पाणी उकळून काळेपणा येतो तो काळापणा येत नाही. आणि त्याच्यानंतर चाळणीमध्ये आपण वड्या ठेवल्या होत्या उकडत, त्या वड्या वीस मिनटं ठेवायच्यात, म्हणजे वीस मिनटानंतर हाताला पीठ जर चिटकलं नाही तर आपल्या वड्या आहेत त्या अगदी व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याचे काप बनवलेले आहेत, गोल असे काप बनवायचे आहेत आणि छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा.